तुरुंगरंग, लेखक ॲडव्होकेट रवींद्रनाथ पाटील, पुस्तक परिचय, प्रकाशक मनोविकास प्रकाशन. लेखक रवींद्रनाथ पाटील यांचे तुरुंगरंग हे पुस्तक केवळ एक आत्मचरित्र किंवा तुरुंगवासाची कथा नाही, तर मानवी मनाच्या गुंतागुंतीच्या भावविश्वाचा आणि तुरुंगातील जीवनाच्या वास्तवाचा संवेदनशील आलेख आहे. लेखक, जे स्वतः एक भूतपूर्व I P S अधिकारी आणि कायद्याचे विद्यार्थी आहेत, त्यांनी येरवडा तुरुंगात अंडर ट्रायल म्हणून घालवलेल्या कालखंडाच्या अनुभवांना शब्दबद्ध केले आहे. त्यांच्या या लेखनातून तुरुंगाच्या भिंतींमागील जीवन, कैद्यांचे भावविश्व आणि सामाजिक व्यवस्थेचे प्रतिबिंब प्रभावीपणे उलगडले आहे. लेखकाने आपल्या अनुभवांना संवेदनशीलतेने आणि प्रामाणिकपणे शब्दबद्ध केले आहे, ज्यामुळे हे पुस्तक मराठी साहित्यात एक महत्त्वाचे योगदान ठरते. तुरुंगातील जीवनाचे रंग उलगडणारे हे पुस्तक वाचकांना विचार करण्यास आणि समाजाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्यास प्रवृत्त करते. प्रत्येक मराठी वाचकाने हे पुस्तक वाचावे, विशेषतः ज्यांना सामाजिक आणि मानवी प्रश्नांमध्ये रस आहे. तुरुंगरंग हे नावच मुळात तुरुंगातील जीवनाच्या रंगछटांचे प्रतीक आहे. लेखकाने तुरुंगातील जीवनाचे कठोर वास्तव, तिथला एकाकीपणा, आशा, निराशेची द्वंद्वे आणि कैद्यांचे मानवी पैलू यांचे बारकाईने चित्रण केले आहे. पुस्तकाची सुरुवात लेखकाच्या I P S अधिकारी म्हणून तुरुंगाला भेट देण्याच्या अनुभवांपासून होते, जिथे त्यांना तुरुंगाचे बाह्यरूप दिसले. मात्र जेव्हा ते स्वतः कच्चे कैदी म्हणून तिथे स्थानबद्ध झाले, तेव्हा त्यांना तुरुंगाचे अंतरंग आणि तिथल्या माणसांचे वेगळे विश्व अनुभवायला मिळाले. हा अनुभव त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि संवेदनशीलतेने मांडला आहे. लेखकाने तुरुंगातील कैद्यांचे जीवन कसे असते, ते कसे वागतात, कसे रमतात आणि त्यांच्या मनात काय चालते याचे वास्तववादी चित्रण केले आहे. यातून तुरुंग ही केवळ एक दंडसंस्था नसून एक जटिल सामाजिक आणि मानसिक प्रयोगशाळा आहे, हे अधोरेखित होते. लेखकाने तुरुंगातील अस्वच्छता, गोंगाट आणि अपुरी वैद्यकीय सुविधा यांचे वर्णन केले आहे. कैद्यांना मूलभूत गरजांसाठीही संघर्ष करावा लागतो, ज्यामुळे त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडते. तुरुंगात कच्चे कैदी अंडर ट्रायल आणि पक्के कैदी दोषी यांच्यातील भेदभाव आणि त्यांचे परस्पर संबंध यावर लेखकाने प्रकाश टाकला आहे. अंडर ट्रायल कैद्यांना अनेकदा खटला पूर्ण होण्याची वाट पाहत वर्षानुवर्षे तुरुंगात काढावी लागतात, जे न्यायव्यवस्थेतील त्रुटी दर्शवते.
तुरुंगातील एकाकीपणा, अनिश्चितता आणि सामाजिक बहिष्कार यामुळे कैद्यांवर प्रचंड मानसिक दबाव येतो. लेखकाने स्वतःच्या अनुभवातून आणि इतर कैद्यांच्या निरीक्षणातून हे प्रभावीपणे मांडले आहे. तुरुंगातील कर्मचाऱ्यांचा भ्रष्टाचार, निष्काळजीपणा आणि काही ठिकाणी अमानुष वागणूक यामुळे तुरुंगातील सुधारणात्मक वातावरणाऐवजी दडपशाहीचे वातावरण तिथे निर्माण होते असा आशय स्पष्ट होतो. लेखकाची लेखनशैली साधी पण प्रभावी आहे. त्यांनी तुरुंगातील अनुभवांचे वर्णन करताना अतिशयोक्ती किंवा भावनिक अतिरेक टाळला आहे. त्यांच्या शब्दांतून प्रामाणिकपणा आणि आत्मपरीक्षणाची भावना जाणवते. तुरुंगातील कैद्यांच्या छोट्या छोट्या सवयी, त्यांचे परस्परांशी असलेले नातेसंबंध आणि त्यांच्या मनातील स्वप्ने यांचे वर्णन लेखकाने अत्यंत बारकाईने केले आहे. यामुळे वाचकाला तुरुंगातील माणसे ही केवळ गुन्हेगार नसून त्यांनाही भावनांचे सप्तरंगी गारूड आहे हे समजते. तुरुंगरंगचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे लेखकाची निरीक्षणशक्ती आणि त्यांचा मानवतावादी दृष्टिकोन. तुरुंगातील कैद्यांना ते केवळ गुन्हेगार म्हणून पाहत नाहीत, तर त्यांच्या मागील कथा, त्यांचे सामाजिक परिस्थितीजन्य बंध आणि त्यांच्या मनातील संघर्ष यांचा विचार करतात. यामुळे हे पुस्तक केवळ एक व्यक्तिगत अनुभव कथा न राहता सामाजिक आणि मानसिक प्रश्नांचा वेध घेणारे दस्तऐवज बनते. दुसरे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लेखकाने तुरुंगातील व्यवस्थेच्या त्रुटी आणि त्यातील सुधारणांची गरज यावरही प्रकाश टाकला आहे. I P S अधिकारी आणि वकील म्हणून त्यांचा अनुभव यातून डोकावतो, ज्यामुळे पुस्तकाला एक वैचारिक खोली प्राप्त होते. तुरुंगरंग हे पुस्तक समाजाला तुरुंग आणि कैद्यांबद्दलच्या पूर्वग्रहांवर विचार करण्यास भाग पाडते. तुरुंगातील माणसे ही समाजापासून वेगळी नाहीत, त्यांच्याही भावना, स्वप्ने असतात, हे लेखकाने प्रभावीपणे मांडले आहे. तसेच तुरुंग सुधारणा, कैद्यांचे पुनर्वसन आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवरही पुस्तक विचार करायला लावते. लेखकाचा हा मानवतावादी दृष्टिकोन वाचकाला अंतर्मुख करतो. लेखकाने आपल्या अनुभवांना शब्दांत बांधताना प्रामाणिकपणा, संवेदनशीलता आणि वैचारिक खोली यांचा सुंदर मेळ साधला आहे. हे पुस्तक तुरुंगातील जीवनाचे रंग तर उलगडतेच, पण वाचकांना स्वतःच्या आणि समाजाच्या दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यास उद्युक्त करते. मराठी साहित्यामध्ये एक वेगळा विषय हाताळणारे हे पुस्तक प्रत्येक वाचकाने अनुभवायलाच हवे. जर आपणास हा पुस्तक परिचय आवडला असेल तर नक्की लाईक करा व आपल्या मित्रांशी शेअर करा. तसेच नवनवीन पुस्तकांचे परिचय पाहण्यासाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.